आदिवासी समाजाला न्याय देण्याची भूमिका आमदार चंद्रकांत रघुवंशी कोटली धानोरा गटाच्या शिवसेना मेळावा शेकडो युवकांचा पक्षप्रवेश आदिवासी समाजाला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व मिळवून देत त्यांना न्याय दिला ज्या ज्या वेळेस संधी मिळाली त्या त्यावेळी प्रामाणिक कार्यकर्त्यांना संधी देण्यात आली परंतु ज्या कुटुंबाला आदिवासीमुळे सत्ता मिळाली त्या कुटुंबाने आदिवासी करता फक्त स्वतःच्या परिवाराचा स्वार्थ आरोप शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केला जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने तालुक्यातील धानोरा व कोटली गटाच्या शिवसेनेचा मेळावा धानोरा येथे घेण्यात आला त्या प्रसंगी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी बोलत होते मेळाव्याचं प्रास्ताविक माजी सभापती विक्रम सिंह वळवी यांनी केले यावेळी मार्गदर्शन करताना आमदार रघुवंशी म्हणाले पश्चिम पट्ट्यातील मतदार स्वाभिमानी आहेत दुर्भाग्यातून मागील पंचवार्षिक निवडणुकीत आम्हाला गटातून पराभव पत्करावा लागला आदिवासी समाजातील बांधवांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व देण्याचं काम रघुवंशी कुटुंबियांनी केलं रमेश गवितांना जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद विक्रमसिंह वळवींना सभापती बनवलं तर रंजना वसावे यांना पंचायत समिती सभापती बनवलं येत्या निवडणुकीमध्ये पक्षाकडून ज्यांना उमेदवारी देण्यात येईल त्यांच्या मागे सर्व कार्यकर्त्यांनी उभे राहण्याचं आव्हान त्यांनी केलं यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामरघुवंशी म्हणाले प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपणच उमेदवार असल्याचं ठरवून घ्या प्रत्येक गाव पातळीवर कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली तर आपला विजय सहज शक्य आहे या निवडणुकीत पोटली आणि धानो गटात परिवर्तन झालंच पाहिजे गेल्या अडीच वर्षाच्या कालावधीत जिल्हा परिषदेत सामान्य लोकांना मोठा त्रास झाला विकास कामांना आडकाठी लावण्यात येत होती यावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष वकील पाटील शेतकी संघाचे अध्यक्ष बी के पाटील शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे माजी जिल्हा परिषद सदस्य देवमन पवार बाजार समिती सभापती दीपक मराठे माजी पंचायत समिती सभापती अंजना वसावे मजूर फेडरेशन चेअरमॅन अंकुश पाटील धानोरा सरपंच प्रकाश पाडवी उपसरपंच किस्मत पाडवी जोगणीपाडा सरपंच नितेश वळवी माजी उपसभापती कमलेश महाले धर्मेंद्र परदेशी लोयचे माजी उपसरपंच बस्तीराम नाईक आदी उपस्थित होते धानुरा येथे घेण्यात आलेल्या मेळाव्यात स्थानिक स्वराज्य संस्थेतील अनेक माजी पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेत प्रवेश केला त्यांच्या संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी व जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशींनी स्वागत केलं येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वांनी एकसंघ राहून काम करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला पण दुर्दैवानं ज्या कुटुंबाच्या मागे आदिवासी म्हणून शब्द लागलेला होता या महाराष्ट्राची सत्ता मिळाली कुटंबा चा ने कभी आदिवासी हिताचा विचार केला नहीं हिताचाच विचार परिवार मैं अभी भी तुमको विनंती करूंगा दो तारीख को मतदान है टिकट देने का मेरे हाथ में नहीं है पर सिफारिश करने का मेरे हाथ में है एक नाथ शिंदे साहब किसको भी टिकट देंगा पर धनुष्य बान के जो भी उम्मीदवार खड़े रहेंगे या हमारी युवती के जो उम्मीदवार खड़े रहेंगे उसके प्रचार के लिए भी तुमने नंदुरबार में आना हाथ जोड़ के विनंती करता नगर का साल बीस रत्ना रघुवंशी नंदुरबार शहर की नगराध्यक्ष है एकदम इमानदारी नंदुरबार के लोगों की सेवा करते इसके लिए लोग चुन के देते एकनाथ शिंदे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी लोक कल्याणकारी योजना भरपूर दिल्या